छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या विरोधात चांगलेच आक्रमक झाल्याचं दिसून आलंय. खासदार राहुल गांधी यांना जात विचारून अपमान केल्याप्रकरणी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्यासह भाजप सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. यावेळी मोठ्या संख्येने काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
अनुराग ठाकुर की दवाई, खासदार राहुल गांधी के सम्मान में, खासदार राहुल गांधी के सम्मान में हा आवाज कुणाचा? भाऊ पटेल, तुम आगे बढ़ो.
अनुराग ठाकरे
भाजप करायचं काय? अनुराग ठाकूरचं करायचं काय? अनुराग ठाकूरचं करायचं काय? हरामखोराचं करायचं काय?
घोषणा द्या ना.
भाजप के दलालों को, भाजप के दलालों को, अनुराग ठाकूरचं करायचं काय? अनुराग ठाकूरचं करायचं काय? राहुल जी के सम्मान में, राहुल जी के सम्मान में आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध. अनुराग ठाकरे करायचं काय? ठाकरे करायचं काय? अनुराग, धिक्कार असो, धिक्कार असो.
वाले का करने का क्या? काय जात विचारण्याचं करायचं काय?